मनाला खरोखर आनंद होतो आहे की देशाच्या एका मोठ्या निवडणुकीला मी सामोरं जाते आहे. त्या निवडणुकीला सामोरं जात असताना जनतेचे तर आशीर्वाद माझ्यासोबत आहेतच, त्याचबरोबर आमचे जे नेते आहेत, आज या फॉर्म भरण्यासाठी आमचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब, आमचे संकटमोचन जे आमच्याकडे सावलीसारखे आमच्यासोबत असतात, तसं आमचे सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, आमचे पालकमंत्री सन्माननीय गुलाब गुलाबभाऊ, तसेच या ठिकाणी आमचे अनिलदादा, आमचे चिमण आबा, आमचे किशोर आप्पा, राजूमामा भोळे, आमचे मंगेशदादा आणि सगळे महायुतीचे आमचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, आमचे माजी आमदार जयप्र जय जयप्रकाश भाऊ या ठिकाणी माझ्यासोबत आहेत, आमचे मधुभाऊ आहेत, आमचे सगळे महायुतीचे सगळे पदाधिकारी आणि या सगळ्यांच्या सोबत आज मी या ठिकाणी अर्ज दाखल करते. याचा मला मनाला खूप आनंद आहे की एका देशाच्या मोठ्या निवडणुकीला मी सामोरं जाते. मला असं वाटतं ह्या दृष्टिकोनातून मला खरोखर आज मनाला आनंद आहे.